लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ काकाजी आहे, त्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. काकाजी जय गुरु.
जय गेला.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
शिवाजी काशीराव शेबे,
मूळ गाव कुठलं?
टोंगलाबाद.
तर तुम्हाला संत लहानुजी बाबांच्या दर्शनाला गेलं पाहिजे असा ध्यास कसा लागला हे सांगा.
हा हो, सगळ्यात पहिले मोठा भाऊ वारला,
सगळ्यात पहिले त्यावेळेसची घटना. हो. बरं.
कोणी दे नाही, मी लहान,
हो.
मी असून 28 वर्षाचा,
बरं.
12 निरोधान जाऊ. मग वारला तर आमचा सावकार आहे, त्याचा भावाचा दोस्त, तो म्हणलं का आता जमीन कोणाला देशील तर दाबून देईन, कुळ कायद्याचा जमाना आहे म्हणे, तुला एक बैल घेऊन देतो आणि तूच वाय म्हणे.
बरं. हो. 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 बरं.
ठीक आहे. मग वायली घरी, पाणीच नाही आलं महिनाभर, भुई पेरणं केलं. मग लोक म्हणे चला लहानुजी महाराजपाशी जाऊ आपण दर्शन, टाकळ केले जाऊ आपण दर्शन.
टाकरखेडले. बरं.
त्याच्याबरोबर 10-15 जणांबरोबर मी आलो. तर रातचे 8 वाजता आलो तर महाराज झोपले होते.
असं का?
हो,
हे कुटी होती का तेव्हा?
नाही काहीच नव्हतं, ते कौलाचं होतं फक्त, ते लहानची झोपडी ते तेवढीच होती.
कौलाची कुटी. हो. बरं बरं
ते 66 किंवा 65 सालची गोष्ट आहे.
बरं बरं बरोबर आहे. हां.
ती कुठे होती ना आमच्या घरी. मग ते बाकीची मंडळी होती, ते लागले पाया, अरे जाणले का घरी म्हणे, लायन्या मोठा का म्हणे तुझ्या घरी. तर घरी गेलो आम्ही 3 वाजता, त्याच्या घरी पाहत लोकही लोक, त्याची पोरगी गडबड लोटांगण आहे.
म्हणजे बाबाजी इथं बोलले होते ते?
इथं बोलले ते तिथं घडलं.
हो, तिथं बोलले. काय झालं होतं तुमच्या गावात मग?
मग त्याची पोरगी मॅड झाल्यासारखी होती, वावरातनी भूता लागल्यासारखं त्याला.
हो का? हो. असं का?
हो, मग ते पाणी गिनी झालं सगळं, पाणी आलं, पेरणी निघाले, सगळं झालं.
हो.
पुन्हा आलो पुन्हा दर्शन घेतलं.
हं.
पुन्हा लग्नाची पत्रिका, मग लग्न पाहुणे वा तर पाहा बा लग्न करा.
कोणाचं तुमचं?
हो, एक सोबती होता नात्याचा एक जवळ म्हणून.
बरं. हां.
मी म्हटलं चला, तो कुऱ्याले आलो पोरगी पाहाले.
हं. बरं.
कुऱ्याले मी म्हटलं चाल ना आता टाकळ खेळले, दर्शन घेऊन घेऊ आपण बाबाजीचं.
हो. बाबाजीचं. हां.
इथं आलो, उठले का म्हणे लाईन्या.
हां. हां.
ते पोरगी पाहिली, उठले का म्हणे लाईन्या, चांगलं नाही म्हणे.
असं सांगितलं का?
हो, गेलो गेलो न बस ते सोयरीक नाकार केली, कॅन्सल केली.
बरं. हां. कॅन्सल केली. हो.
मग दुसऱ्या वर्षी दुसरं झालं, दुसरी पाहिली, दुसऱ्या लग्न झालं.
हो काय? कोणत्या गावचं लागलं मग लग्न तुमचं?
लघु वाळोना पापड, रामनाथ वाळोना म्हणते तिथं 68 साली.
असं का? अच्छा. हो काय?
मग 68 मी मग काय तेहीपासून मन फिरलं, महिना दोन महिना, महिना दोन महिना, महिना दोन महिना.
मग लग्न झाल्यावरही आलते का दर्शनाले? हो काय?
ज्यावेळेस बाबाजी शिव हे झाले, परिस्थिती थोडीशी हे, मग आलो दर्शनाला.
हो, शिव. हो.
मग लग्न गिग्न झालं, सगळं झालं.
हो. हो.
मग चला बा आता दर्शनाले जा बाबाजीच्या.
हं. हं.
शेंगा पेरणं म्हणे लेका लायण्या, शेंगा पेर म्हणे भुईमुगाच्या.
शेंगा पेरणं म्हणजे भुईमुगाच्या काय? हो.
मी म्हटलं बाबाजी खाली शटाकभर जाणे यांना लागते इकत, आणि तुम्ही शेंगा म्हणता केवळी वय.
हो. हो. हां, हां. मग?
घरी गेलो, आला एक
हो. हां.
सावकार,
हं.
म्हणे 12 एकर भुईमुगासाठी वावर केलं म्हणे.
हां.
म्हटलं केलं तर चांगलं झालं बा, पैशावाला माणूस तू.
हो.
हां, नाही नाही म्हणे पैशाचं नाही म्हणे, तू राय म्हणे त्याच्यात भागिनी.
हो.
मी म्हटलं मापाशी काय सोय, खायला सोय नाही आणि तू म्हणतो भागीन राय.
असं. हो. हो.
अरे तू फक्त लक्षच ठेव म्हणे, सबन पैसा मीच लावतो.
सांग.
सबन पैसा त्यानं लावला आणि 12 एकर भुईमुग.
मग कसं झालं उत्पन्न त्या वर्षी मग?
हो घरात नाही मा त्या बड्डवणं काचं काम पडलं शेंगा.
बापरे!
मग सावकाराच्या इकडे गेलो,
वाचा कोणाची होय? बाबाजी वाचा होय माझी.
हो.
सावकाराच्या इकडे गेलो, म्हटलं पेरणं धरतो म्हटलं, तर ते द्यायला पैसे लागत म्हटलं, पैसे घेऊन जाय.
हां. हं.
पण पैसेच काय नाही तर म्हणे मै सबंध भुईमुगाले जमीन झाली म्हणे पेरून, आणि तो 5-7 किलो दाना उरला आहे तो घेऊन जाणं म्हणे.
हं. हो. असं काय?
मी म्हटलं आहे ना, मी कुठे नेऊ म्हटलं, आता नाही पेरत. नाही नाही मी गळ्यापाशी पाठवतो म्हणे.
हां.
त्यानं बंडीत धरलं आणि मा घरापाशी ते दाण्याचं पोतं आपटून दिलं.
हो. आपटून
हो हे घे म्हणा पेर.
हां.
औरात रात्रभर 2 खंड्या ढोरं चरले त्या 2 एकर 11, पण 27 तास हे ज्वारीचे होते त्याच्यातले.
हो. हो.
आखरच घराला लागून आखरच आहे.
असं.
मग अंग धुणं त्याच्यात आहे आमच्या आखरात, आमचं अंग धुणं.
असं. हो.
2 खंडाजवळ पण कणीच नाही खाल्लं ढोरायनं, 2 खंडा चोरून.
हो. पहा.
आणि जो जो शेंग पिकली का नाही जागा नाही, आणि जो ज्वारी पिकली
असं. हां.
तर घरातही जागा नाही. 12 एकरातली 12 खंड्या, या 27 तासाला 2 खंड्या ढोरं चोरून एवढीच खंड्या, 27 तास होते मोजून.
वा. असं. हो हो. असं काय.
असे बाबाजीची देण.
बरोबर. असे प्रसंग तुमच्या आयुष्यात घडले.
असे प्रसंग अजूनही बाबा नाही, बाबाजी असल्यासारखेच आहे.
आहेच आहेच बाबाजी.
महिना 2 महिना, महिना 2 महिना येणं सुरूच आहे.
हो. स्वप्नात येतेस आणि इथे येणं चालू राहते.
हो, इथे येणं चालूच आहे.
असं काय वय आहे आता तुमचं?
मालव 83 व चालू आहे.
83 वय चालू.
हो,
पहा, एवढ्याही वयात तुम्ही येतच असता आठवण आली की.
आता 2 महिन्याच्या अगोदरच गेलो.
असं काय. तर दाजी, तुम्ही जो काही प्रसंग सांगितला फार सुंदर प्रसंग सांगितला.
आणि ती ज्या दिवशी बाबाजी शिव झाले त्याच्या 8 दिवसाच्या अगोदर मी इथून गेलो बाबाजीला भेटून.
हो. बाबाजीला भेटून. पहा.
ज्यावेळेस शिव झाले ज्या दिवशी, त्या दिवशी रात्री स्वप्नात आले.
हो. स्वप्नात आले.
येत नाही का रे म्हणे.
असं पहा.
तर निघालो सकाळीच, निघालो मला चांदूरला समजलं बाबाजी शिव झाले.
हो
रात्रभर राहिलो, बाबाजीला खान दिला, दुसरा दिवशी गावाकडे गेलो.
हो.
समाधी इथेच झाली.
हो, हेच जागा समाधीची.
हो.
मी होतोच ना टोपले पेकाले.
असं असं पहा. हां. तर काकाजी, आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी, समर्थ लहानुजी महाराज.
नाही बा की जय.